रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतो, मग तीच कामे थोडी टिप्स अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, Priti Khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजची जी पहिली टिप्स आहे ती आहे अशा काचाच्या बांगड्याबद्दल किंवा मेटलच्याही बांगड्या आपण इथे वापरू शकतो. आपल्या घरी भरपूर अशा बांगड्या जमा झाल्या की त्या बांगड्या इकडे तिकडे पडतात किंवा आपण बऱ्याचशा बांगड्या अशा वापरत नाही व त्याही इकडे तिकडे पडतात. मग तेव्हा आपण इथे छान असं एक ऑर्गनायझर किंवा एक टूल तयार करणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, ह्या बांगड्या एकाला एक कशा बांधून घ्यायच्या आहे. इथे मी सेम हिरवा धागा होता तो वापरला आहे. तुम्ही घरात कोणताही धागा असेल तर ते इथे वापरू शकता. आणि याला असं छानपैकी बांधून याचं छान असं टूल तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे इथे मी एक टूल तयार केलेला आहे. हे टूल आपल्याला खूप असं उपयुक्त ठरणार आहे. याचा उपयोग आपण कुठे करू शकतो ते आता आपण समोर पाहूया. आता बघू शकता इथे छान प्रकारचं एक टूल तयार आहे. आता आपण आपल्या घरी जिथे आपण मेकअपचं सामान ठेवतो त्या ठिकाणी असं याला लटकवून घ्यायचं आहे. लटकवल्यानंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारे जे आपलं मेकअपचं सामान असतं किंवा आपल्या ज्या उपयुक्त वस्तू असतात ज्याला आपलं रोज काम पडतं त्या इथे ठेवू शकतो. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला पहिली ही टिप्स कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आपली जी दुसरी टिप्स आहे ती आहे साबणाच्या खाली पॉकेटबद्दल. काय होतं, साबण वापरलं की आपण ते पॉकेट फेकून देतो, पण आज फेकून न देता आपण छान इथे त्याचा यूज करूया. आपल्याला घ्यायचा आहे कापूर आणि कापूर घेतल्यानंतर आता आपल्या खाली बॉक्समध्ये आपल्याला याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्या बॉक्सला दोन्ही एकूण छान असं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो कापूर खाली सांडला नाही पाहिजे. आता हा जो बॉक्स आहे तो आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या घरात बॅड स्मेल येते तो आपलं घर असो की बाथरूम त्या ठिकाणी आपण ते ठेवू शकतो. त्याने काय होईल की आपल्या घरातील बॅड स्मेल हे नाहीशी होईल व छान स्मेल तिथे यायला सुरुवात होईल. ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. पावसाळा चालू झाला की घरामध्ये खूप अशा मच्छरं होत असतात आणि ते मच्छर जागोजागी आपल्याला चावत असतात. चावल्यानंतर तिथे आग किंवा जळजळ किंवा खाज अशी सुटते. तेव्हा आपण काय करायचं आहे, तर आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडं विक्स. विक्स घ्यायचं आहे आणि ते विक्स ज्या ठिकाणी मच्छर चावतं त्या ठिकाणी किंवा मच्छर आपल्या हाताला चावू नये म्हणून थोडंफार आपण हाताला जर लावलं तर आपल्याला मच्छरही चावणार नाही व ज्या ठिकाणी मच्छर चावलेला आहे तिची पण आग किंवा तिची खाजसुद्धा कमी होईल. नक्की ट्राय करा. आता पावसाळा असल्याकारणाने काकडी जेव्हा आपण दुकानातून आणतो किंवा बाजारातून आणतो तेव्हा ती काकडी खावीशी वाटत नाही, कारण की त्याचे जे साल असतात ते खूप असे कडू आलेले असतात आणि जेव्हाही आपण ती खायला गेलो की आपल्याला ती कडवट लागते, म्हणून आपण ती काकडी खायला टाळतो. पण आजपासून असं आपण काकडी खाणे बिलकुलच टाळणार नाही. आपल्याला काय करायचं आहे, काकडी घ्यायची आहे आणि काकडीचे असे वरचे साल काढून घ्यायचे आहे. वरचे साल काढून घेतल्यानंतर आता आपल्याला जिथे पण जेवढ्या साईजचे आपल्याला काकडीचे काप हवे आहे त्या प्रकारचे आपल्याला करून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर थोडं मीठ घालून नंतरच आपल्याला ही काकडी जेवणामध्ये वापरायची आहे. याने काय होईल की आपल्या काकडीचा कडवटपणा हा नाहीसा होईल व आपण छान प्रकारे रोजच्या जेवणात काकडी नक्कीच खाऊ शकू. तसेच हे साल जे आहे याला फेकून न देता याचा पण आपण छान असा उपयोग करणार आहोत. तो कसा, तर आपल्याला हे जे साल आहे याने आपल्या चेहऱ्याची करायची आहे मसाज. याने की काय होईल की जे आपण काकडीचं मसाज हे विकत आणून करतो ते या सालीपासून आपण नक्कीच करू शकतो. तर ह्या सालीने जे आपण मसाज करणार आहे त्याने आपला चेहरा तर उजळणारच आहे, त्याच्याबद्दल खूप असा सतेज होणार आहे. नक्की ट्राय करा आणि ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता जी महत्त्वाची टिप्स आहे ती आहे लसूण सोलण्याबद्दल. लसूण सोलणे म्हटलं की प्रत्येक स्त्रीला कंटाळवाणं काम वाटते, कारण की लसूण सोलताना आपल्या नखाला खूप अशी इजा होते आणि ती इजा टाळण्यासाठी आज छान अशी टिप्स पाहूया. आपल्याला इथे एक बॉटलचं झाकण घ्यायचं आहे आणि या बॉटलच्या झाकणाने बघा मी दोन प्रकारे तुम्हाला लसूण सोलून दाखवणार आहे. सगळ्यात पहिला जी टिप्स आहे ती आपल्याला लसूण थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे झाकण आहे, झाकणाचा जे वरचा भाग आहे त्याने अशा प्रकारे आपण याचे साल काढू शकतो. याने काय होईल की आपल्या नखाला बिलकुलच इजा होणार नाही. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. आता जी दुसरी टिप्स आहे ती फक्त आपल्याला हे जे झाकण आहे या झाकणावर लसूण प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानं काय होईल की त्याचे साल असे मोकळे होईल व नंतर आपण इझी हे साल काढू शकू. तर तुम्हाला मी आता दुसरा लसूणसुद्धा शिलून दाखवते. बघा या प्रकारे घ्यायचं आहे, याला अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. प्रेस केल्याने हा लसणाचे जे साल आहे पूर्णतः मोकळे होतात आणि नंतर आपण अगदी सोप्या पद्धतीने याचे साल काढू शकतो. नक्की ट्राय करा आणि ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद. रोज तुमच्यासाठी नवनवीन अशा टिप्स मी घेऊन येणार.